माहीम ग्रामपंचायत हद्दीत दोन गायींची निर्घृण हत्या. पालघर तालुक्यातील माहीम ग्रामपंचायत हद्दीत बिडको परिसरात दोन गायींची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यातल्या एका गायीला पोटात वासरू होते, त्यामुळे एका नवजात वासराचाही या हत्येत समावेश झाल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे ही घटना गणपती विसर्जन घाट परिसरात घडली असल्याने धार्मिक भावनांनाही धक्का बसला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सार्वजनिक व धार्मिक स्थळी अशी क्रूर कृत्ये होणे असह्य असून प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी होत आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायत सदस्य कुणाल नारले यांनी पोलीस प्रशासनाकडे तक्रार नोंदवली. सातपाटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक उद्धव सुर्वे हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्या समवेत उपविभागीय पोलीस अधिकारी प्रभा राऊळ व पालघर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अनंत पराड हे उपस्थित होते. त्यांनी विधिवत गायी आणि वासरू पुरले. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आले आहे. तसेच पालघर पोलीस अधीक्षक यांनी हा तपास स्थानिक गुन्हे शाखाकडे देऊन तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. गायींची हत्या केल्याने सणासुदीला तेही गणपती विसर्जन घाटाजवळ ही घटना घडल्याने ग्रामस्थांमध्ये रोषाचे वातावरण असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. ग्रामपंचायत सदस्य कुणाल नारले व बजरंग दल कोकण प्रांत गोरक्षा प्रमुख चंदन सिंह यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.
या ठिकाणी जी निंदनीय जी घटना झालेली आहे, ह्यावर काय बो- बोलाल आपण?
जय श्री राम. मेरा नाम चंदन सिंह है. जैसे ही हमारे यहाँ के कार्यकर्ता और यहाँ के गांवकरी ने हमें फ़ोन किया कि गौ माता को यहाँ पे काटा गया है और वो गौ माता गरोदर थी, तो हमने माननीय एसपी साहब को सवेरे फ़ोन किया और पुलिस प्रशासन का इतना अच्छा सहयोग रहा कि तुरंत फ़ोन करते ही तुरंत एडिशनल साहब, पीआई साहब सभी यहाँ पहुँच गए और उन्होंने छानबीन चालू की है. और माननीय एसपी साहब ने हमें आश्वासन भी दिया है कि हम इसके पीछे एलसीपी लगाकर इसकी जांच जल्द से जल्द, जो भी इसके पीछे आरोपी है उनको जल्द से जल्द पकड़ने का काम करेंगे. तो हमने उनको बताया है कि सर, ये गणपति विसर्जन का स्पॉट है, ये जो नदी आप पीछे देख रहे हैं, यहाँ गणपति बप्पा विसर्जन करते हैं और यहाँ ही वो गौ माता को काटा गया है. मतलब कोई तो है जो पालघर शहर का धार्मिक जो धार्मिक वातावरण है उसको बिगाड़ना चाहता है. तो हमारा एसपी साहब से और सभी पुलिस प्रशासन से नम्र निवेदन है कि इसके पीछे जो कोई है जल्द से जल्द उसको पकड़े और सलाखों के पीछे.
काय बोलाल या झालेल्या कृत्याबद्दल?
नमस्कार, माझं नाव आहे कुणाल दत्ता नारले. मी माहीम ग्रामपंचायत सदस्य आणि ह्या चिंतुपाड्या गावामध्येच मी प्रॉपर इथे राहणार आहे. आज सकाळी आम्हाला काही भरवाडांच्या माध्यमातून ते गुरंढोरं चारायला येतात, त्यांच्या माध्यमातून आम्हाला असं कळलं की इथे काहीतरी एक विकृत प्रकार घडलेला आहे. मग आम्ही घटनास्थळी पोचून त्याची पाहणी केली असता आमच्या निदर्शनास असं आलं की त्या घटनास्थळी आपली जी गाईला आपण देवी मानतो, माता मानतो, आपली आई मानतो, त्या गायीची इथे हत्या केलेली आणि मुळात ती गाय गर्भवती असताना त्याच्या पिल बालाला बाजूला काढून, गर्भाशयाच्या बाजूला काढून त्याच्या बाकीचे जे समजा गाईचे जे पार्ट्स आहेत ते वाहनाच्या माध्यमातून इथून हलवलेले आहेत. आम्ही घटनास्थळी पोहोचत असताना गायकवाड मेजर आहेत आपल्या बिडको चौकीचे, त्यांना फोन केला. त्याच्या त्यानंतर आम्ही सरपंचांना फोन केला आणि त्या घटनास्थळी येऊन गेल्या. आमचं एवढंच मत म्हणणं आहे की जे आपल्या सातपाटीचे पी आय आहेत सुर्वे साहेब, त्यांनी पण घटनास्थळी अजूनही तिथे इथेच उप उपस्थित आहेत आणि त्यांनी खूप सहकार्य केलं आणि आम्हीही ग्रामस्थांनी त्यांना एक मदतीचा हात देऊन त्यांना त्या आपण ज्या आपल्या संस्कृतीमध्ये एखाद्या मृत्यू झालेल्या जनावराला आपण असंच टाकून देत नाही, तर त्यांना आपण जमिनीमध्ये पुरतो, गाडतो आणि ती आम्ही संस्कृती जपून आम्ही त्या गायींना किंवा ते झालेलं इतर मांस आहे त्याला आपण जमिनीत पुरून आणि आमची आम्ही कर्तव्य आम्ही पार पाडलेलं आहे. असा जर प्रकार कुठे घडत असला तर खरंच म्हणजे सर्वांनी धावून येऊन आपल्या गाय मातेचं सुरक्षा करावी, एवढेच माझे म्हणणं आहे.
ह्या अ, ज्या अ, ठिकाणी हे ज्या सगळ्या गोष्टी घडल्या त्या ठिकाणी गणपती विसर्जन केलं जातं असं अ, लोकांचं म्हणणं आहे, स्थानिकांचं.
हो हो कालच आम्ही इथे गणपती विसर्जन केला आणि त्याच्या त्या त्या तिथेच त्यांनी ते गाई म्हशीचं सगळं वेस्टेज तिथे टाकलेलं आहे. एवढा विकृत प्रकार घडलेला आहे की खरोखरच मनामध्ये खंत वाटते की एका बाजूने आम्ही विसर्जन करतो आणि दुसऱ्या बाजूने तिथे गाई म्हशीचे त्याच दुसऱ्या दिवशी आपल्या तिथे असा प्रकार घडलेला होता.